सुशांत, आपण एकीकडे बघतोय की बऱ्याच दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा आहे, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असं म्हटलं जात आहे. आणि दुसरीकडे आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री सुद्धा ताज हॉटेलमध्ये भेटतायत, त्यांची भेट होणार का? आणि जर ही भेट होत असेल तर त्यामागे काय कारण असू शकतात? मुख्यमंत्री राज ठाकरेंची भेट घेण्यामागे कारण काय असू शकतात?
सध्या अगदी खरं आहे, तू म्हटल्याप्रमाणे मागील काही दिवसांपासून एक चर्चा आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र येतील. अर्थात Mumbai महानगरपालिका ही भाजपसाठी तितकीच महत्वाची आहे आणि जर हे दोन ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर त्याचा फटका अर्थातच महायुतीला बसू शकतं आणि याचमुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट मुख्यमंत्री घेतायत का हे बघणं महत्वाचं आहे. मात्र जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जी चर्चा होती त्यामुळे भाजपकडून देखील एक प्रयत्न केला जात होता आणि आत्ता.
केला जात होता आणि आत्ता देवेंद्र फडणवीस हे ताज लँडसनला पोहोचलेले आहेत, राज ठाकरे देखील तिथे आहेत. याआधी आपण जर बघितलं असेल तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांची याच ताज लँडसन येथे भेट झाली होती, त्याचे व्हिडिओ देखील समोर आले होते आणि त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा दिला होता. अर्थात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यात Mumbai महानगरपालिकेसारखी निवडणूक आहे, Mumbai कडे सगळ्यांचं लक्ष आहे. ज्या
सुशांत, तुमचा आवाज येत नाहीये, पुन्हा एकदा जाते. आपल्या प्रतिनिधींकडून आपण अपडेट घेणारच आहोत, मात्र त्या अगोदर किशोरी पेडणेकर सुद्धा आपल्यासोबत जोडला गेलेला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. किशोरीताई नमस्कार. बरीच मोठी चर्चा आहे, राज ठाकरे आणि मुख्यमंत्री ताज हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत, त्यांच्यामध्ये चर्चा होईल अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते, आपली प्रतिक्रिया हवी आहे.
नाही, मुळामध्ये आपण म्हणजे एकाच ठिकाणी दोन व्यक्ती आल्या तर तो काहीतरी हे असं योगायोग समजू शकतो, जोपर्यंत अधिकृत काही आपल्याला समजत नाही. कारण राजसाहेबांच्या पण अनेक मीटिंग्स अशा असतात सकाळी सकाळीच आणि
हम्म
मुख्यमंत्री तर अजित पवारांच्या अगदी पावलावर पाऊल ठेवून काम करतायत, म्हणजे लवकर काम करणं वगैरे, त्यामुळे त्यांचंही तिथे काय काम असू शकतं. जोपर्यंत जसं तुम्हाला अधिकृत कळलं नाही तसं आम्ही पण अधिकृत जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत असे काहीतरी आखाडे बांधणं थोडंसं ते फार घाई घाई केल्यासारखं होईल.
हम्म किशोरीताई, पण निवडणुका तोंडावर आहेत आणि अगोदर सुद्धा असं झालेलं आहे की ताज हॉटेलमध्येच या दोघांची भेट झाली आहे. एकीकडे आपण पाहतो की बरेच प्रयत्न चालू आहेत ठाकरेंच्या शिवसेनेकडून, कार्यकर्त्यांकडून सुद्धा की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यासाठी, मात्र दुसरीकडे महायुतीकडून कुठेतरी राज ठाकरेंचा मन वळवण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मला वाटतं राजसाहेब सीझन म्हणजे एकदम चांग बऱ्यापैकी त्यांना या महाराष्ट्राच्या चाललेल्या गोष्टींची जाण आहे आणि त्या अनुषंगाने जर लो महाराष्ट्राच्या जनतेची काय मांग आहे, म्हणजे मागणी काय आहे हे ते बघतायत, ऐकतायत. त्यामुळे साधक बाधक ही जी चर्चा असते तर प्रत्येकजण करू शकतो, पण अंतिम निर्णय काय असेल त्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे.
हम्म. अगदी. एक शेवटचा प्रश्न विचारते ताई, आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा बरीच उत्सुकता आहे. आता जर एकत्र यायचं झालं तर आपण पुढाकार घेणार का?
आपण म्हणजे मी,
नाही, उद्धव ठाकरेंची शिवसेना पुढाकार घेणार का?
आमचे नेते ना, हो नक्की घेतील ना. ज्या अर्थी स्वतः आदित्य साहेबांनी पण सांगितलं, जे महाराष्ट्राच्या विरोधात दाखवतायत चांगलं काम पण विरोधात आहे, महाराष्ट्राचं हे खच्चीकरण होत आहे आणि ते टाळण्यासाठी जे जे पक्ष येतील त्यात करून प्राधान्य मनसेला नक्कीच आहे.
हम्म.
जर आले वेल अँड गुड.
अगदी. किशोरीताई धन्यवाद तुम्ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेता किशोरी पेडणेकर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या होत्या. महत्त्वाची आणि मोठी बातमी सध्याची, राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची ताज लँड लँड्स एंडमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. आधी राज ठाकरे अर्धा तास झाला राज ठाकरे ताज हॉटेलमध्ये पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री फडणवीस सुद्धा ताज हॉटेलमध्ये पोहोचणार असल्याची माहिती सध्या समोर येते. मात्र दोघेही जर ताज लँड हॉटेलमध्ये असतील तर त्यांच्यामध्ये बैठक होणार का, चर्चा होणार का, हा सुद्धा प्रश्न बराच उपस्थित होतोय. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत ताज हॉटेलच्या बाहेरून आहेत, ते आपल्याला अपडेट देत आहेत. श्रेयस, अर्धा तास झाला राज ठाकरे ऑलरेडी ताज हॉटेलमध्ये आहेत, मुख्यमंत्री पोहोचतात असं कळतंय, किती वेळामध्ये पोहोचतील?
मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघितलंय मुख्यमंत्र्यांचा कॉन्व्हॉय हा पोहोचलेला आहे.
अच्छा. हम्म हम्म
आपण ताजला आहोत. एक गोष्ट खरं तर आता इकडे नमूद करावी लागेल, ताजची आपण एंट्री पाहिली तर एंट्रीमधून जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा मुख्यमंत्री या सरळ रस्त्याच्या त्या गेटवर जातात. आपण बघू शकतो तर देवेंद्र फडणवीस जेव्हा आले तेव्हा या सरळ रस्त्याच्या गेटवर जातील, जो मेन गेट ताज लँड सेंटरचा आहे. मात्र मुख्यमंत्री त्या गेटला न जाता हे बॅकडोरला गेलेत. त्यामुळे कुठे ना कुठे जिकडे चर्चा होताना दिसत आहे दोन नेत्यांच्या भेटीच्या, त्या चर्चा बॅकडोर मधून खऱ्या अर्थाने एंट्री मारली. त्यामुळे कुठे ना कुठे कुठल्याच कार्यक्रमासाठी ते आले आहेत किंवा काय गोष्टीची चर्चा होताना दिसते, ती गोष्ट कुठे ना कुठे कमी होताना दिसते. कारण चर्चा ही भेटीचीच आहे. म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं इकडे येणं आणि अर्धा तास अर्धा तासापूर्वी थांबणं, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या इकडे येणं आणि मुख्यमंत्र्यांचे ताज लँड सेंटरला बॅकडोर मधून एंट्री घेणं, हे कुठे ना कुठे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आपण आपल्याला पाहिली पाहिजे.
हम्म
एकंदर पाहिलं गेलं तर महत्त्वाची हीच गोष्ट आहे. सुशांत पण आपल्याला सांगत होता की जेव्हा खऱ्या अर्थानं लोकसभा निवडणूक होता तेव्हा लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, कारण तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांच्यामध्ये जी भेट झाली तेव्हा इथे झाली होती.
हम्म हो हो
तेव्हा असं सुद्धा झालेलं की काय सीट शेअरिंग असेल, मनसेला सीट शेअरिंग मिळणार आहे की नाही. पण त्या भेटीनंतर खऱ्या अर्थानं आपल्याला बघितलं गेलं तर त्या दीड तासाची बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर दोन दिवसातच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा हा खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी यांना दिला होता. मात्र आत्ताच्या घटकेला महापालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, अनेक गोष्टीच्या निवडणुका समोर येत आहेत. ज्या निवडणुका समोर येत असताना जिकडे बॅनर लागलेले आहेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेचे खऱ्या अर्थानं म्हणजे अनेक वर्षांनी युवा सेनेच्या बॅनरवर राज ठाकरेंचं असणं हे कुठे ना कुठे साऊंड्स अ बिग थिंग असं आपल्याला म्हणावं लागेल.
हम्म हम्म
त्यामध्ये ही मुख्यमंत्र्यांची आणि मनसे अध्यक्षांची भेट होणं ही कुठे ना कुठे शिवसेना ठाकरे गटाला, मनसैनिकांना, त्यांच्या खालच्या पदाधिकाऱ्यांना कुठे कुठे मोठा प्रश्नचिन्ह देऊन जाते हे तेवढंच खरं श्रद्धा म्हणावं लागेल. आपल्याला एकंदर पाहावं लागेल की ताज लँड्स एंड हे खऱ्या अर्थानं आता भेटीचं खरं ठिकाण झालंय का? कारण आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवूया, सिक्युरिटी मेजर्स आता ताज लँड्स एंडला मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आले आहेत. ज्या गाड्या खऱ्या अर्थानं जातात त्या गाड्या अगदी चेकिंग शिवाय कोणतीही गाडी कुठल्याही कारणाशिवाय आज ताज लँड्स एंडला पाठवत नाहीयेत. हे मोठा मेजर्स हे आत्ता अर्ध्या तासापूर्वी झालेलं आहे. ह्याच्या अगोदर खऱ्या अर्थानं जे विचारण्यात आलं होतं की तुमचं काम आहे तरी काय हॉटेलमध्ये, हे सगळ्यांना विचारूनच खऱ्या अर्थानं आत पाठवलं जात आहे. आपण ज्या गेटला आहोत तो गेट फक्त आणि फक्त व्ही व्ही I पीच्या एंट्रीसाठी आहे, पण व्ही व्ही I पीच्या एंट्रीसाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी तो एंट्री न घेता व्ही व्ही I पीच्या एंट्रीनंतर थेट मुख्यमंत्री हे लेफ्ट मारून ताज लँड्स एंडचा बॅक डोरला गेलेत आणि बॅक डोर मधून एंट्री घेतली आहे. त्यामुळे कुठे ना कुठे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट ही
हम्म हम्म श्रेयस, विनंती थोडंसं थांबवते. एक ब्रेकिंग बातमी आपल्या समोर येते. राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये बैठक होते असं सुद्धा कळतंय. राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांची हॉटेल ताज लँड्स एंड मध्ये ते पोहोचलेत आणि त्यांची चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे अशी ताजी माहिती सध्या समोर आलेली आहे. राज ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. काय नेमकी चर्चा होते याकडे सुद्धा आपलं लक्ष लागून आहे. नुकताच श्रेयस सुद्धा आपल्याला सांगत होता की बऱ्याच चर्चा आहेत, बऱ्याच शक्यता वर्तवण्यात येतात आणि अर्धा तासापूर्वीच जेव्हा राज ठाकरे पोहोचले त्यानंतर मुख्यमंत्री सुद्धा पोहोचलेले होते आणि त्यांच्यामध्ये आता चर्चा सुरू आहे. मी जाते सुशांत यांच्याकडे. सुशांत, आपण पाहतोय राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा सुरू आहे, काय शक्यता वर्तवल्या जात आहे?
सध्या काही वेळात तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ताज लँड्स हॉटेलला पोहोचलेले आहेत आणि राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये सध्या चर्चा सुरू असल्याची आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली. आपण जर बघितलं असेल तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात आणि विशेषतः Mumbai मध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येतील अशी चर्चा सुरू आहे,
मध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र चर्चा सुरू आहे. मग ती चर्चा राज ठाकरे यांच्या मुलाखतीनंतर झाली आणि त्याला दुजोरा देखील शिवसेनेच्या काही नेत्यांनी दिला होता. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी
चर्चा होती. मात्र आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आता चर्चा जी आहे ती सुरू असल्याची माहिती मिळते. याआधी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी लोकसभा निवडणुकीला मनसेला युतीमध्ये घ्यायचं होतं त्यावेळी देखील देवेंद्र फडणवीस यांनीच पुढाकार घेतला होता, कारण मनसेमुळे महायुतीला त्यावेळी फायदा झाल्याचं बोललं जात होतं. मराठी जी मतं मनसेची आहेत ती महायुतीकडे वळली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत मनसेने मनसेची मनसेची साथ घेतली नव्हती. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुती मनसेची साथ घेणार का आणि विशेषतः Mumbai मध्ये मनसेला सोबत घेणार का? कारण जर बघितलं असेल तर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा फटका महायुतीला बसू शकतो आणि विधानसभा निवडणुकीत जे यश मिळवलं तसंच यश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील Mumbai महानगरपालिकेत भाजपला मिळवायचं आहे आणि याचमुळे भाजपकडून राज ठाकरेंना जवळ घेण्याचा प्रयत्न केला जातोय का हे बघणं महत्वाचं आहे. मात्र देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांचे मैत्रीचे संबंध आहेत. मागे देखील आपण जर बघितलं असेल तर राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या निवासस्थानी सकाळी आठच्या सुमारास गेले होते. त्यावेळी देखील राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाली होती. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान देखील देवेंद्र फडणवीस यांनीच महत्वाचा पुढाकार घेतला होता आणि आता ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतात, त्या पार्श्वभूमीवर मनसेला सोबत घेतलं जाणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. दोन्ही नेत्यांमध्ये सध्या चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. नेमके या चर्चेत काय निघतं हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. सध्या.
अगदी राजकारण कसं वळण घेतं त्याकडे सुद्धा लक्ष असेल. सुशांत, थोडंसं थांबू दे, पुन्हा एकदा मी जाते श्रेयसकडे. श्रेयस ताज हॉटेलच्या बाहेरून आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. श्रेयस, आपण जर पाहिलं बऱ्याच दिवसांपासून मतप्रवाह बरेच आहेत. अगदी लोकसभेला बिनशर्त पाठिंबा जेव्हा दिला राज ठाकरेंनी महायुतीला, त्यानंतर सुद्धा त्यांनी टीका टिप्पण्या बऱ्याच केलेल्या आहेत. त्यानंतर सुद्धा आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत आणि आता ही मुख्यमंत्र्यांची भेट बरंच काही सांगून जाते, तर त्याकडे आता कसं बघायचं?
खरं तर आपल्याला पूर्णपणे दोन गोष्टी संदर्भ हा घ्यावा लागेल. एक तर बिनशर्त पाठिंबाची गोष्ट आणि एक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचं एकत्र येण्याची गोष्ट. ही कुठे ना कुठे दोन्ही गोष्टीमध्ये अर्थात जसं सुशांत म्हटला की मुख्यमंत्री यांनी खऱ्या अर्थानं म्हणजे तेव्हाचे ते उपमुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी पुढाकार घेतला होता आणि खऱ्या अर्थानं बिनशर्त पाठिंबा त्याच्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदी यांना दिला होता. मात्र आताची गोष्ट वेगळी आहे. त्याच्यानंतरच्या निवडणुका झाल्या, मग ते विधानसभाच्या निवडणुका असेल, ते लोकसभाच्या निवडणुका असेल, अनेक मनसे नेते आहेत, मनसे पदाधिकारी आहेत, त्यांनी हे सुद्धा सांगितलं की आपलं नुकसान होण्याचं मेन कारण तिकडच्या कुठे ना कुठे आपली युती आणि बिनशर्त पाठिंबा आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यामुळे कुठे ना कुठे जेव्हा आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात असं चित्र निर्माण झालं तेव्हा अनेक लोकांचे बॅनर सुद्धा लावण्यात आले, अनेक गोष्टींच्या खऱ्या अर्थानं आनंद सुद्धा व्यक्त करण्यात आला. मात्र राज ठाकरेंना खऱ्या अर्थाने आपल्यासोबत घेणं ह्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपण अजूनही ताज लँड एंडला आपण आहोत आणि ताज लँड एंडला तू बघू शकते श्रद्धा, खऱ्या.
तिथल्या तपशील जे आहेत ते वेळोवेळी आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत.